नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर सुप्रसिद्ध असा कदमवाडा पाहण्यासाठी आज आपण सापगाव, तालुका-कोरेगाव, जिल्हा-सातारा या ठिकाणी आज आपण आलो आहोत. तर हे पहा मित्रांनो, सुंदर आणि जबरदस्त असा वाडा सातारामधील, ज्याला 6 बुरुंज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि मजबूत अशा तटबंदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. असा मजबूत आणि जबरदस्त असा वाडा म्हणजे सातारामधील साप येथील कदमांचा वाडा. तर किल्ल्याचा जो मुख्य दरवाजा आहे हे पहा, जबरदस्त असा, याला टोकदार अनुकुचीदार असे दरवाजाची रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, जेणेकरून हत्तीने जर या ठिकाणी आघात करण्याचा प्रयत्न केला तर तो रक्तबंबाळ होऊ शकतो. त्याच पद्धतीने जंगा या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर शत्रूवर बंदुकीने वार करण्यासाठी किंवा गोळीबार करण्यासाठी ती जी रचना आहे, नगारखाना आहे. तर अंतर्गत भागामध्ये आपल्याला जबरदस्त असं बांधकाम पाहायला मिळतं. तर संपूर्ण जे बांधकाम आहे, जबरदस्त असं बांधकाम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे पहा, किल्ल्यातून, माफ करा मित्रांनो, मुख्य दरवाजातून अंतर्गत भागात प्रवेश केल्यानंतर ही सुंदर अशी वास्तू आपल्याला नजरेस पाहायला मिळते. तर जो आपण वाडा पाहण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत, तर हा सातारा जिल्ह्यातील जे रहिमतपूर फाटा लागतो, रहिमतपूर फाट्यापासून सर्वसाधारण 7 किलोमीटर अंतरावर, 7 ते 8 किलोमीटर इतक्या अंतरावर हा कदमवाडा जो आहे साप गावामध्ये सुप्रसिद्ध असा वाडा पाहण्यासाठी आज या ठिकाणी आपण आलो आहोत. तर आत्ता मित्रांनो, जे ऐतिहासिक चित्रपट जे आपण पाहत आहोत सध्या, तर त्यामध्ये फर्जंद असेल, फत्ते शिकस्त असेल, हंबीरराव मोहिते असतील, pavankhind असतील, अशा भरपूर पिक्चरांचं शूटिंग याच ठिकाणी झालेलं आहे. आणि हाच तो वाडा मित्रांनो, ज्या आत्ता आपण जे ऐतिहासिक पिक्चर पाहत आहोत त्यामध्ये ह्याच वाड्याचं शूटिंग आपण ह्याच वाड्यामध्ये त्या पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे आणि भरपूर असे ऐतिहासिक पिक्चर या ठिकाणी झालेलं आहेत. त्याचं पण आपण नंतर माहिती घेणारच आहोत. तर अंतर्गत भागामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुंदर अशी आणि जबरदस्त अशी विहीर या ठिकाणी पाहायला मिळते. तर महाराष्ट्र म्हणजे पराक्रमी नेतृत्वाची शक्तीचं बलस्थान, त्यामध्ये आपलं प्रेरणास्थान, शक्तिस्थान, बलस्थान हे जबरदस्त असं महाराष्ट्राचा इतिहास आहे. तर मित्रांनो, आणि यातून जन्माला आलेल्या सरदारांची भूमी म्हणजे हे महाराष्ट्र, म्हणजे 28 घटक राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेशामध्ये असे एकमेव जे राज्य आहे, ज्या राज्याला ही राष्ट्र ही उपमा आहे, राष्ट्र ही उपमा असून ही संकल्पना आहे खूप जबरदस्त. असे एकमेव राज्य आहे की ज्याला राष्ट्राची उपमा देण्यात आली आहे. कारण दिल्लीवर सुद्धा आपला 30 वर्ष भगवा ध्वज फडकत होता आणि देशाचं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राने केलं आहे.
आणि हे पहा, अंतर्गत भागामध्ये प्रवेश केल्यानंतर सुंदर आणि अप्रतिम अशी वास्तू या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर अप्रतिम आणि सुंदर असा वाडा आणि ह्या महाराष्ट्राने दिल्लीला सुद्धा घाम फोडला आणि असे अनेक सरदार ह्या सातारा जिल्ह्यातील रेमतपूर जे गाव आहे, रेमतपूरपासून सापचा वाडा असेल, म्हणजे कदम सरकार असेल किंवा शिंदे सरकार असेल, तर यांनी कधी काळी भगवा म्हणजे दिल्लीवर भगवा फडकवला आणि 30-30 40-40 वर्षे राज्य त्या ठिकाणी केलेलं आहे. तर या ठिकाणी भरपूर पिक्चरची या ठिकाणी शूटिंग होत असतं. मजबूत आणि सुंदर असा वाडा या ठिकाणी आहे. त्याचं पावित्र्य म्हणजे या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा कचरा आपल्याला पाहायला मिळणार नाही आणि भरपूर अशी सुंदर वास्तू आणि त्याच पद्धतीने रंगकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कारण या ठिकाणी भरपूर पिक्चरचे शूटिंग होत असतं, त्यामुळे या ठिकाणी रंगकाम, त्याच पद्धतीने वाड्याची स्वच्छता आणि खूप मोठा वाडा आहे मित्रांनो. कमीत कमी आपल्याला 2 ते 2.5 तास व्यवस्थित पाहण्यासाठी हा इतका वेळ आपल्याला लागतो. तर हे पहा, जे सागवानाच्या जे आपल्याला लाकडं दिसतात किंवा जे खांब दिसतात, त्या खांबाच्या खालील बाजू आपल्याला दगडाची जी रचना दिसते, जे म्हणजे पावसापासून संरक्षण होण्यासाठी किंवा किडांच्या पासून संरक्षण होण्यासाठी अशी रचना आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वरील बाजूस वेगवेगळ्या पद्धतीचं नक्षीकाम या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक म्हणजे असं बऱ्यापैकी 2 मजली हा वाडा आहे आणि आजूबाजूला म्हणजे पाणी साठू नये म्हणून जे पाट करण्यात आलं आहे त्या पाटामार्गे पाणी बाहेर पडलं जातं. आणि हे पहा, खूप मोठा हंडा या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्याच पद्धतीने दरवाजावर असं सुंदर नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. सुप्रसिद्ध सुंदर आणि अप्रतिम असं नक्षीकाम. त्याच पद्धतीने खिडकीतील रचना पहा. आमची मनस्वी पहा, जबरदस्त दरवर्षी आपल्यासोबत असते ते. नेहमी आपल्या किल्ले असून देत, वाड्या असून दे, समाधी असून दे, नित्य सोबत आपल्या ती असते. आतापर्यंत तिने 25 ते 30 किल्ले आपल्यासोबत केले आहेत. अशी माझी कन्या मनस्वी. त्याच पद्धतीने हे पहा, जुन्या वास्तू या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्याच पद्धतीने हे कपाट आपल्याला समोर पाहायला मिळतं. 3 पद्धतीची रचना या ठिकाणी आहे. त्याच्यावर असणारं सुंदर आणि अप्रतिम असं कोरीवकाम नक्षी हे पाहणार आहोत. तर सातारा जिल्ह्यामध्ये अशी भरपूर वाडे आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच हा सापचा वाडा आहे. त्याच पद्धतीने आपण नानासाहेब पेशव्यांचा वाडा पाहिलेला आहे. त्याच पद्धतीने सापमधील हा कदम सरकारांचा हा सुंदर आणि अप्रतिम असा वाडा आपण पाहत आहोत. तर या ठिकाणी भरपूर अशा वास्तू आणि जवळजवळ 100% हा वाडा सुंदर आणि मजबूत अशा अवस्थेमध्ये आहे. जवळजवळ 250 ते 300 वर्षापासून आपलं अस्तित्व टिकून आहे. तर कोणत्या पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला म्हणजे नुकसान झाले असं दिसणार नाही. इतकं सुंदर आणि अप्रतिम अशा पद्धतीने याचं संरक्षण आणि काळजी घेण्यात आलेलं आहे. तर प्रत्येक जे आपण अंतर्गत भागात प्रवेश करत असताना जी दगडी तटबंदी आहे किंवा भिंत जी आहे म्हणजे सर्वसाधारण 2 फुटापर्यंत, तर त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला लोखंडी गोल आकाराचे लोखंडी अँगल आपल्याला पाहायला मिळतात. तर हा रुतबा वाड्यांचा जो आहे तो आपण पाहतच आहोत. म्हणजे त्या काळी बांधलेल्या वाड्यामधून मग तो भला वाडा हा भोरचा असून दे किंवा वाईमधील मेनुलीचा वाडा असेल किंवा कदमांचा हा सापमधील वाडा असेल, हे वाडे आपल्याला इतिहासाची साक्ष देतात. इतिहासाच्या वैभवाची, कर्तृत्वाची आणि सामर्थ्याची जाणीव आपल्याला करून देत असतात. साप गावामध्ये एका कडेला टौलदार असा उभा असणारा हा वाडा बघता क्षणीच आपलं मन भरून येतं. आणि हा जर वाडा इतका जबरदस्त असेल तर आपले जे आपले नष्ट झालेले किल्ल्यांच्या वरचे जे नगारखाना असेल किंवा जे वाडे होते याची आपण कल्पना करू शकता मित्रांनो, किती जबरदस्त असेल. तर असे भले मोठे बुरुजसुद्धा आपण सुरुवातीला पाहिले. त्याच पद्धतीने त्यावर अनुकुचीदार म्हणजे टोकांचा जो दरवाजा आहे म्हणजे नगारखाना, त्याच्यावर जो नगारखाना आहे किंवा चांगल्या 5 फूट उंचीचे मजबूत तटबंदी आहे. 6 बुरुज आपण बाहेरील बाजूस 3 आहेत, पाठीमागील बाजूसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर हा किल्ला म्हणायला सुद्धा म्हणजे हा भुईकोट किल्ल्यासारखाच आहे, मजबूत असा वाडा. आणि मुख्य वाडा 2 चौकांचा असून 2 मजली आहे. तर वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर या ठिकाणी बैठक व्यवस्था आहे, परंतु त्या ठिकाणी कुलूप लावल्यामुळे आपल्याला जाता आलं नाही. आणि जसा मेनुलीचा वाडा आहे त्याच पद्धतीची ही जी रचना आहे, परंतु हा वाडा खूप मोठा आहे, मेनुलीपेक्षा खूप मोठा वाडा आपण पाहतो. तर आज आपण चौकोनी टाके पाहिले, विहीर पाहिले आणि अशा पद्धतीची ही रचना आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असे अनेक सरदार झाले, त्यापैकी कदम सरदार आणि ऐतिहासिक साधनांचे जे फारशी जरी माहिती उपलब्ध नसली तरी कदम सरकार यांच्याविषयी पण उपलब्ध माझी माहिती अशी की वाड्याच्या सध्याचे मालक जे आहेत ते ग्वाल्हेरमध्ये आता राहत असतात आणि महादजींच्या बरोबर सरदार ज्यावेळी उत्तरेमध्ये गेले आणि त्या ठिकाणी स्थायिक झाले त्यापैकी कदम हे सरकार आणि यांचे जे मूळ पुरुष होते इंद्रजी कदम यांनी शाहू महाराजांच्या काळामध्ये म्हणजे मराठा सेनामध्ये त्या ठिकाणी ते होते. आणि 1737मध्ये बाजीरावांनी झील तलावाजवळ मोगलांचा जो पराभव केला त्यात इंद्रोजी कदम यांच्या बोटांना गोळी जी लागली आणि त्यामध्ये त्यांची दोन बोटे त्यांची त्या ठिकाणी उडून गेलेत असा उल्लेखसुद्धा आपल्याला ऐतिहासिक कागदपत्रामध्ये पाहायला मिळतो.
आणि बार्शी पानगावहून रामराजे यांनी जे आणण्यासाठी जी विश्वासू मंडळी नेमली होती त्यामध्येच इंदुरजी कदम यांचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि संपूर्ण जे बांधकाम आहे दगडी आणि चुन्यापासून बांधलेलं आहे. आणि हे पहा, जे दगडापासून जे अंतर्गत भागातली रचना आहे त्याला साखळदंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे हे जे कशा का आहे हे आपल्याला एवढं लक्षात आलं नाही. आणि त्याला लागून जो चर दिसते म्हणजे दगडी चर, म्हणजे पावसाळ्यात जे पाणी साठतं ते ह्या भागातून बाहेरच्या बाहेर पाणी जातं, अंतर्गत भागात पाणी साठत नाही. अशी सुंदर अशी रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आणखी म्हणजे राजवाड्याची बांधणी हे स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना. हे पहा खिडक्या, त्याला देण्यात आलेलं रंगकाम आता सध्या या ठिकाणी थोडंसं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, जेणेकरून हा ऐतिहासिक वारसा हा मजबूत असा राहावा. आणि याच ठिकाणी मित्रांनो भरपूर पिक्चरची शूटिंग झालेलं आहे. दरबार हॉलमध्ये खूप मोठा असा दरबार हॉलसुद्धा या ठिकाणी आहे आणि स्वयंपाकघरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं, परंतु अंतर्गत भागात आपल्याला जाता आलं नाही. स्वच्छतागृह आहे. हत्तीच्या आंघोळासाठी बांधणी असलेलं स्थापत्य शास्त्राचा उत्कृष्ट नमुना या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे बांधलेला हौदसुद्धा या ठिकाणी आहे. आणि विशिष्ट बांधकाम पद्धतीमुळे हा राजवाडा सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. आज हे राजवाडा हा जबरदस्त म्हणजे उत्तम आणि सुस्थितीमध्ये पाहायला मिळतो. म्हणजे या राजवाड्याची रचना जणू काय भुईकोट किल्ल्याप्रमाणेच केलेले आहे आणि यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा छुपे मार्ग या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी जाण्यासाठी मित्रांनो एक सोपा मार्ग म्हणजे आपण कराडपासून पुढं आलो की रहिमतपूरचा एक फाटा लागतो. रहिमतपूर फाट्यापासून तिथून उजव्या साईडला वळल्यानंतर आपल्याला साप हे गाव लागतं. म्हणजे सर्वसाधारण 7 किलोमीटर अंतर आहे. आणि या साप गावामध्येच आपण कदम सरकारांचा वाडा, त्याच पद्धतीने शिंदे सरकारांचा वाडा इथूनच पुढं आपल्याला कनेरखेडला या ठिकाणी पाहायला मिळतो. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला वेड्यात मराठी वीर दौडले सात, आपले सरसेनापती स्वराज्याचे तिसरे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचासुद्धा आपल्याला वाडा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. हे पहा तुळशी वृंदावन अंतर्गत भागातील याच ठिकाणी मित्रांनो पिक्चरचे शूटिंग झालेलं आहे. आपल्या अंतर्गत भागातील रचना पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. तर सातारा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव म्हणजे साप आणि ते पेशवे काळामध्ये हा वाडा बांधण्यात आलेला आहे. आणि सरदार कदम यांचा हा शिवकालीन आणि सुंदर असा वाडा तर या वाड्यामध्ये प्रभुदेवा दिग्दर्शित तमन्ना भाटिया अभिनीत तुतक तुतक तुतिया, तसेच संत तुकाराम, शर्यत, केदार शिंदेंचा खो खो, सोनी टीव्हीवर गाजलेली CIDची मालिकातील काही भाग या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने तुंबाड हा हॉरर चित्रपट या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसेच अनेक हिंदी मराठी चित्रपट या ठिकाणी बॉलिवूडसुद्धा या वाड्याच्या प्रेमात पडलेला आहे. तर आत्ता जो सध्या गाजत असलेला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा चित्रपट असेल, प्रवीण तरडे यांचा सरसेनापती हंबीरराव, त्याच पद्धतीने pavankhind असेल, त्याच पद्धतीने भलोच, फर्जंद, फत्ते शिकस्त अशी ऐतिहासिक चित्रपटांचं चित्रीकरण या ठिकाणी झालेलं आहे. हे पहा, दरवाजावरचे सुंदर आणि अप्रतिम असं नक्षीकाम. आणि जसं मराठी इंडस्ट्रीज आहे जशी प्रेमात पडलेलं आहे, तशी बॉलिवूडसुद्धा या ठिकाणी या गावाच्या प्रेमामध्ये आणि या वाड्याच्या प्रेमामध्ये पडलेलं आहे. कारण या ठिकाणी मोठमोठ्या चित्रीकरणासाठी या ठिकाणी प्रोड्युशन मॅनेजर या ठिकाणी येत असतात. आणि सुंदर आणि अप्रतिम असा वाडा आहे, खूप मोठा वाडा आहे. सर्वसाधारण 5 एकरामधील असा वाडा आहे. या ठिकाणी एक शिलालेख सुद्धा आहे, परंतु तो आपल्याला कुठं आहे हा आपल्याला गावला नाही. खूप आणि जबरदस्त असा वाडा आहे. तर नक्कीच मित्रांनो या वाड्याला भेट द्या. आपल्या इचलकरंजीपासून सर्वसाधारण कराड 70 किलोमीटर आणि तिथून सर्वसाधारण रेमतपूर फाटा आपल्याला 30 ते 35 किलोमीटर लागतो आणि तिथून 7 किलोमीटर म्हणजे सर्वसाधारण 80 ते 85 किलोमीटर अंतरावर हा सापचा वाडा, म्हणजे साप गावामधील कदम सरकारांचा वाडा अजूनही सुस्थितीत आणि मजबूत अशा अवस्थेमध्ये आहे. इतिहासाचा साक्षीदार किल्ल्याची रचना असणारा हा वाडा भुईकोट किल्लाच म्हणावा लागेल. अंतर्भागामध्ये झाडं लावण्यात आलेली आहेत, नारळाची झाडे असतील, आंब्याची झाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला याबद्दल सर्वांचा मी आभार आहे, ऋणी आहे. असंच आपल्या kille darashan या चॅनलवर नक्कीच अशाच पद्धतीने नेहमी प्रेम राहू दे. आणि काही आपल्या सूचना असेल तर आपल्याला नक्कीच कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले kille darashan या चॅनलला भेट देत जावा.
सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध कदम सरकारांचा वाडा रहिमतपूर फाट्यापासून साप जे गाव लागतं आपल्याला सर्वसाधारण 7 ते 10 किलोमीटर अंतरावर एक साप गाव लागतं. म्हणजे रहिमतपूरपासून आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला महादेवाचं एक मंदिर आहे, त्याला तासगाव असं त्या गावाचं नाव आहे. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला रहिमतपूरपासून पुढे गेल्यानंतर साप गावामध्ये कदम सरकारांचा वाडा लागतो. तिथून तो पाहिल्यानंतर आपल्याला पुढं कनेरखेडे या ठिकाणी जावं लागतं. या ठिकाणी शिंदे सरकारांचा वाडासुद्धा आहे, त्याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी पानिपतच्या युद्धामध्ये जी वीरगतीला प्राप्त झालेले 16 सरदारांची जे म्हणजे खांबासंदर्भात सुद्धा आपण माहिती पाहिलेली आहे, तेच त्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. इथूनच सर्वसाधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरावर तिथून पुढं आपल्याला कार्तिक स्वामीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं जुनं असं. तिथून पुढे गेल्यानंतर सरसेनापती प्रतापराव गुजर यांची भोसरी या ठिकाणी असणारे वाडासुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. तिथून पुढे गेल्यानंतर अशी भरपूर पॉईंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर या संदर्भात आपल्या चॅनलवर भरपूर अशी म्हणजे एका दिवसामध्ये आपण भरपूर पॉईंट या ठिकाणी पाहू शकतो. तर असा ऐतिहासिक वारसा असणारा तालुका कोरेगावमधील सातारा जिल्ह्यातील तालुका कोरेगाव आणि त्या ठिकाणी असणारा हा सुंदर असा वाडा साप या गावामधील. तर साप या गावासंदर्भात भरपूर अशी आख्यायिका आहेत की साप हे नाव का पडलं. आणि जे आपण सुरुवातीला जी विहीर पाहिली त्या विहिरीमध्ये उतरण्यासाठी जे वाट जे आपल्याला पायऱ्या जे आपल्याला दिसल्या, तर त्या वाटेवर आपण खाली गेल्यानंतर म्हणजे या विहिरीच्या बांधकामासंदर्भात सुद्धा देवनागरी आणि उर्दू भाषेत दगडावर कोरलेला शिलालेख वाचायला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु आम्हाला घावला नाही. याच ठिकाणी जी विहीर आहे डाव्या साईडला आपल्या, ही पहा हीच ती विहीर. हा शिलालेख कुठं आहे आपल्याला कळाला नाही. तर हे पहा वाड्याच्या पाठीमागील बाजू असणारा ह्या भिंती, दगडी तटबंदी आणि वरी असणारे हे विटांचं जुनं बांधकाम खूप जुने आणि जबरदस्त अशी वास्तू आहे. 2 मजली इतकी वास्तू आहे आणि खूप आणि जबरदस्त अशा मजबूत अवस्थेमध्ये असणारा हा कदम सरकारांचा वाडा. तर कसा वाटला व्हिडिओ याबद्दल नक्कीच आपल्याला kille darashan या चॅनल नक्कीच आपल्याला नक्कीच आम्हाला कळवा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन माहितीसह आपल्या kille darashan या चॅनलवर. जय शिवराय मित्रांनो. आणि आपण आपला वेळ काढून हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला याबद्दल आपल्या सर्वांचा ऋणी आहे. हे पहा, समोरील बाजू असणारं सुंदर असं बांधकाम, त्याच्यासमोर असणारे सुंदर असं नक्षीकाम, अप्रतिम असा वाडा. तर पुन्हा भेटू नवीन माहितीसह आपल्या kille darashan या चॅनलवर. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.